नमस्कार, Yamini creation आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे बघणार आहे फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आपण आता फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणारी मापे इथे आपण घेतलेली आहे. इथे आहे पूर्ण उंची चौदा इंच, मागील गळा नऊ इंच, शोल्डर आहे सोळा इंच, पुढील गळा आहे आठ इंच, छाती माप आहे सदोतीस एकोणचाळीस, कमर आहे चौतीस इंच. सदोतीस एकोणचाळीस म्हणजे आपली अपर चेस्ट आणि चेस्ट. आपण अपर चेस्ट पण घेत असतो आणि चेस्ट पण घेत असतो, त्यानुसार आपण ब्लाऊजचं कटिंग करत असतो. तर यासाठी जर तुम्हाला पूर्ण डिटेल ब्लाऊज मेजरमेंटचा व्हिडिओ जर हवा असेल तर मला कमेंट करा, मी पूर्ण डिटेल तुम्हाला ब्लाऊज मेजरमेंटचा व्हिडिओ शेअर करेन. तर अशा प्रकारे ही आपली मापं आहे. बाही आहे नऊ, दंड आहे सव्वा अकरा, आर्महोल आहे सोळा इंच. तर यानुसार आता आपण ब्लाऊज कटिंग करायला इथे घेणार आहे. तर सर्वात आधी आपण आता इथे बॅक पार्ट कट करायला घेऊया. चला तर मग सुरू करूया. तर इथे आपण आता मागील भाग कट करायला सुरुवात करणार आहे. तर इथे ही एक सरळ रेषा आधी मी तयार करून घेते. ही सरळ रेष तयार केल्याच्या नंतर उंचीचं माप लावून घ्यायचं आहे. तर इथे उंची आहे चौदा इंच, त्याच्यामध्ये आपण एक इंच मिळवून घेऊ म्हणजे पंधरा इंच. उंची आहे चौदा इंच, त्याच्यामध्ये एक इंच प्लस केला म्हणजे झाले आपले पंधरा इंच. इथे मी उंचीची मार्किंग केली. उंचीची मार्किंग केल्याच्या नंतर आपण इथे शोल्डरची मार्किंग करूया. आपला माप आहे सदोतीस इंच, सदोतीस इंच आपलं माप आहे. तर सदोतीस इंच मापासाठी आपण इथे शोल्डरचं मार्किंग करणार आहे सव्वा पाच किंवा साडेपाच इंचावरती. मागील गळा आपला नऊ आहे. तर तुम्ही ही शोल्डरचं मार्किंग करताना त्या व्यक्तीला जर तुम्ही प्रत्यक्षात बघितलेलं असेल तर तुम्हाला त्यांच्या शोल्डरचा अंदाज येतो. जर अगदी व्यवस्थित बांधा असेल, कमी शोल्डर असेल तर तुम्ही सव्वा पाच सुद्धा लावलं तरी चालेल. पण जर त्या व्यक्तीचं शोल्डर ब्रॉड असेल तर इथे आपण साडेपाच इंच लावून घेऊ. इथे मी हे साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेते, साडेपाच साडेपाच. त्यानंतर इथे पावणे सहा इंचावरती मार्किंग करू आर्महोलचं माप टाकण्यासाठी. हे माप आपण खालतीवरती थोडंसं होत असतं, आपलं परफेक्ट माप नसतं, कारण प्रत्येकाचा आर्महोलचं माप हे वेगळं वेगळं असतं. त्यानुसार आपण ही लाईन थोडीशी खालतीवरती अशी सरकवून घेऊ शकतो. तर इथे मी हे साडेपाच घेतलं, साडेपाच आणि हे पावणे सहा घेतलेलं आहे. आता या रेषेवरती आपल्याला छाती माप टाकून घ्यायचं आहे. तर छाती माप आहे आपलं अप्पर चेस्टनुसार आपण आता हे ब्लाऊज कट करणार आहे. अप्पर चेस्ट यांची आहे सदोतीस इंच, तर सदोतीस इंचाचा चौथा सव्वा सव्वा नऊ, हे सव्वा नऊ घेतलं. त्यापुढे दीड पावणे दोन इंच शिलाई मार्जिन, अशा प्रकारे आपण शिलाई मार्जिनचं माप करून घेतलं. त्यानंतर कमरेचं माप, कमर आहे चौतीस, चौतीसचा चौथा साडेआठ, साडेआठ, मागील टकसाठी एक इंच आणि पुढे इथे दीड इंच पावणे दोन इंच जितकी तुम्हाला मार्जिन हवी असेल तितकी एक्स्ट्रा इथे घेऊन घ्यायची. त्यानंतर ही रेष जोडून घ्यायची. ज्या वेळेला अप्पर चेस्ट आणि कमरमध्ये जास्त फरक नसतो त्या वेळेला ही लाईन अगदी थोडीशी किंचित अशी क्रॉस जात असते, अशा वेळेला जास्त टेन्शन घ्यायचं नाही. इथून अर्धा इंच खाली आपण जे शोल्डर जोडण्यासाठी मार्जिन घेणार आहे ते इथून हे अर्धा इंच आपण खाली घेतलं, कारण इथे आपल्याला शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच इतकं मार्किंग लागणार आहे. त्यानंतर त्याच्यानंतर ही अशी ठेवायची आणि आता आपला आर्महोल किती होता, सोळा होता, तर तो बॉडी मेजरमेंटनुसार सोळा होता, तर आपल्याला कटिंग करताना त्याच्यामध्ये एक इंच प्लस करायचा आहे. जर सोळा असला तर आपल्याला त्याच्यामध्ये एक इंच प्लस करायचा आहे, म्हणजे किती झाले सतरा. मग सतराचा आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे. सतरा, सतराचा मध्य, सतराचा निम्मे हे साडेआठ, साडेआठ इंच आपल्याला आता हा इथला शेप आपल्याला हवा आहे. तर आता इथे आपण मार्किंग करणार आहे. त्या मार्किंग करण्याच्या आधीच आपल्याला इथे चेक करून घ्यायचं आहे. अर्धा इंच दुरून ठेवायचा टेप जिथे आपल्याला बाही जोडायला लागणार आहे. तर अशा पद्धतीने टेप ठेवायचा. आता बघा हे आपलं माप किती येत आहे, पावणे नऊ. आपल्याला किती हवं आहे, साडेआठ. याला पुन्हा रीचेक करायचं. अशा पद्धतीने टेप ठेवायचा, पुन्हा टेप असा सरकवून हळूहळू हळूहळू असं हे कमी जास्त होत असतं. तर आता आपल्याला किती हवं आहे, साडेआठ. आपण किती वर मार्किंग केली होती, पावणे सहावर. आता ही रेष आपण थोडीशी वरती सरकवून घेऊ. पुन्हा ही पट्टी ठेवायची, पुन्हा आता चेक करायचं इथून. आता बघा इथे बरोबर किती आला आपला, साडेआठ इंच. पुन्हा एकदा चेक करून घेऊ, बरोबर साडेआठ इंच. अशा पद्धतीने ही रेष आपल्याला थोडीशी आर्महोलच्या मापानुसार खालती वरती सरकवायची असते. आता हे आपलं बरोबर परफेक्ट माप आलेलं आहे, तर इथे आपण आता मार्किंग करून घेऊ. हे झालं आपलं आर्महोलचं मार्किंग. त्यानंतर इथे गळारुंदी, गळारुंदी दोन, सव्वा दोन, अडीच इंच. ही पट्टी तुम्हाला किती हवी आहे त्यानुसार पण घेऊ शकता. आता मी इथे सव्वा दोन इंच गळारुंदीचं मार्किंग करणार आहे. सव्वा दोन इंचावरती आपण गळारुंदीचं मार्किंग केलं. मागील गळा आहे नऊ इंच, तर आपण साडेनऊ वरती आपण मागील गळ्याचं मार्किंग करणार आहे, कारण अर्धा इंच आपल्याला शोल्डर जोडण्यासाठी लागणार आहे. हे घेतले सव्वा दोन, तर इथे घेऊ आपण पावणे तीन.
आणि इथे अशा पद्धतीने हा गोल गळ्याचा आकार. आता इथे टक्सचं मार्किंग टक्सचं मार्किंग करण्यासाठी याचा मध्य घ्यायचा आणि इथे टक्सचं मार्किंग करायचं. जर तुम्हाला असं वाटत असेल की गळा खूप मोठा आहे तर अशा वेळेला काय करायचं, मध्य मध्य घेण्यापेक्षा थोडंसं इकडे जरी सरकलं तरी काही फारसा फरक पडत नाही. इथे साडेचार इंचाची टक्सची उंची, जर गळा खूप मोठा असेल तर टक्स लहान केला तरी चालतो. तर बघा अशा पद्धतीने आपण हा बॅक पार्ट आखून घेतला. इथे गळ्याच्या बाजूला पाव इंचाचा उतार देऊन घ्यायचा, अगदी पाव इंच, पाव इंचापेक्षा थोडंसं कमी जरी घेतलं तरी चालेल. हे बघा अशा पद्धतीने परत एकदा आपण रिचेक करून घ्यायचं. साडेनऊ मागील गळा झाला, उंची पंधरा इंच, छातीमाप सव्वा नऊ इंच, सदोतीसचा चौथा, आर्मोल साडेआठ इंच पाहिजे आपल्याला आणि ते बरोबर येतं आहे. कमरेचा चौथा साडेआठ बरोबर आहे. आता हे बॅक पार्ट आपण कट करून घेऊ. इथे बघा हा आपला बॅक पार्ट इथे कट करून झालेला आहे. आता यासाठी लागणारा आपण फ्रंट पार्टचं कटिंग करूया. हा बॅक पार्ट इथे आधी असा ठेवून घ्यायचा. इथे एक सरळ रेष टाकून घेऊ आधी आपण. ही सरळ रेष टाकली, या सरळ रेषपासून अर्धा इंच दूर आपल्याला हे बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे असा. या सरळ रेषपासून अर्धा इंच दूर अशा पद्धतीने ठेवून घेतलं. हा भाग जसाचा तसा आखून घ्यायचा. याच्या इकडे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं, अर्धा इंच, आणि हे आहे हे पण आहे तसंच तसं आखून घ्यायचं. इथे फक्त एक लाईन करून घ्यायची, याच्यावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. त्यानंतर इथे क्रॉसपट्टीचं मार्किंग करून घ्यायचं अडीच इंच. हे क्रॉस पट्टीचं मार्किंग मी अंदाजे करून घेतलं. इथे खालच्या बाजूने खालतून वरती मोजून क्रॉस पट्टीचं मार्किंग करून घेतलं. आपण काय केलं, अर्धा इंच दुरून एक रेष टाकली आणि अर्धा इंच दुरून हे बॅक पार्ट ठेवून घेतला. वरची बाजू आखून घेतली, आर्महोलची लाईन आखून घेतली आणि बॅक पार्टपासून अर्धा इंच एक्स्ट्रा पुढील भागासाठी घेतलं आणि ही गळा रुंदी. आता याला उचलून घ्यायचं.
इथून पुढील गळ्याचं माप टाकून घ्यायचं. याच्यामध्ये आता त्यांनी आठ इंच गळा सांगितलेला आहे, पण मी त्या व्यक्तीला प्रत्यक्ष बघितलेला आहे, त्यांना आठ इंच गळा खूप जास्त होणार आहे. तर त्यासाठी मी इथे साडेसातवरती मार्किंग करते आणि तो तयार झाल्यावर गळा तो सात इंचाचा बरोबर त्यांना बसणार आहे. किंवा किंवा काय असतं कस्टमरला माहिती नसतं, पण मग ते अंदाजे सांगत असतात की नाही मला इतका मोठा गळा हवा आहे, पण बऱ्याच वेळा तो असं होतं की जास्त मोठा होऊन जातो, म्हणून आपण काही काही बदल आपल्या मनाने आपल्याला करायचे असतात. तर मी आता इथे साडेसातवरती मार्किंग केली पुढील गळ्याची. इथे घेतलं होतं आपण सव्वा दोन, इथे घेतलं पावणे तीन. ही रेष इथे जोडून घ्यायची आणि याच्यामध्ये हा पुढील गळ्याचा आकार अशा पद्धतीने. त्यानंतर ही बरोबर इथे होतो, हे अर्धा इंच इथे एक्स्ट्रा घेतलेलं होतं, ही लाईन पण इथे बरोबर होती. आता हे होतं आपलं पूर्ण उंचीचं मार्किंग. पूर्ण उंची चौदा अधिक एक इंच असं पंधरा इंचाचं मार्किंग इथे हे केलेलं आहे. तर आता इथे तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की ज्यांचं तुम्ही ब्लाऊज करणार आहे त्यांचा छातीचा भाग जर खूप जास्त असेल तर इथून वरती एकच इंच वरती जायचं, आणि जर नॉर्मल असेल, कटोरी साईज नॉर्मल असेल तर इथून दीड इंच वरती जायचं. आता मी इथून दीड इंच वरती जाणार आहे. अशा पद्धतीने हे दीड इंच वरती जाऊन एक रेष टाकून घेतली, ही एक रेष तयार केली. हा हा आता आपला फ्रंट पार्ट आपण तयार करणार आहे. इथून पाऊण इंच वरती जायचं, इथे साडेचार इंच, या मापासाठी साडेचार इंच आणि हे पाऊण इंच याच्यामध्ये असे मिळवून द्यायचे. आणि शोल्डरपासून खालती आपण बस पॉईंटचं माप घेत असतो, तर या मापामध्ये यांचा बस पॉईंट आहे साडेदहा इंचावरती, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच मिळवणार आहे शोल्डर जोडण्यासाठी, म्हणजे अकरा इंचावरती आपण इथे हे बस पॉईंटचं माप टाकणार आहे. आणि दोघंही बाजूला ह्या जो टक्स घेतला, हा जो आपण साडेचार इंचावरती मार्किंग केली याच्या दोघंही बाजूला एक एक इंच किंवा एक रेषपेक्षा एक इंचापेक्षा एक रेष जास्त असं इथे मार्किंग करून घेतलं. हा आपला मेन टक्स इथे तयार झाला. त्यानंतर याचा सेंटर करून घ्यायचा. इथे एक टक्स अडीच इंचावरती, त्यानंतर इथून असा क्रॉस टेप ठेवायचा. इथे एक टक्स साडेतीन इंचावरती, साडेतीन पावणे चार, अशा प्रकारे हे तीन टक्स झाले. आता इथला एक टक्स आपल्याला द्यायचा आहे, तर त्याआधी आपल्याला इथे आर्महोलचा जो फ्रंटचा शेप, फ्रंट आर्महोलचा जो शेप आहे खोल बगल ती द्यायची आहे आणि त्यानंतर इथे कमरेचं मार्किंग करायचं आहे. तर आता इथे फ्रंट आर्महोलचं माप देताना काय करायचं, हात आपण बॅक जसा ठेवला होता तसाच्या तसा आहे, हा जसा आपण बॅक ठेवला होता तसाच्या तसा आहे. तर आपल्याला या बाजू इथे थोडंसं खोल खोल बगलेचा आकार द्यायचा आहे. तर इथून कमी घ्यायचं, इथून थोडंसं जास्त पाव इंच, इथून कमी, इथून थोडंसं जास्त असं आणि याच्यामध्ये असं मिळवून द्यायचं. हे हा झाला तुमचा फ्रंट आर्महोलचा शेप. त्यानंतर इथे कमर किती आहे आपली चौतीस इंच, तर इथून मोजत घ्यायचं, हे आलं साडेतीन, इथून टेप उचलायचा, इकडे ठेवायचा आणि इथे साडेआठ इंचावरती मार्किंग करायची. हे साडेआठ इंच आपल्या कमरेचं माप झालं. त्यानंतर पुढे पावणे दोन इंच तुमचं शिलाई मार्जिन जे एक्स्ट्रा आपण घेतलं होतं ते अशा पद्धतीने. आणि आपलं हे मार्किंग आलेलं आहे मागील, आपण या इथे मार्ग या मागील भागावर क्रॉसपट्टीचं मार्किंग केलं होतं ते आपण इथे घेऊन घेतलं होतं ते मार्किंग. तर आता इथे आपण जो टक्स घेणार आहे त्या टक्ससाठी आपल्याला पाव इंच, तुम्ही टक्स किती इंचाचा घेताय, जर अर्धा इंचाचा घेत असले तर तुम्हाला इथे एक इंच इतकं मार्जिन हे लागणार आहे. तर ते एक इंच मी मार्जिन इथे घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे इथे जोडून द्यायचं मग. आणि हे जे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलेलं होतं हे इथून तर याच्यामध्ये इथे जोडून द्यायचं, असं तिरकस जोडून द्यायचं. हा झाला तुमचा फ्रंट पार्ट. आता याला आधी आपण कट करून घेऊ. आता हे तीन टक्स झाले. इथे अंदाजे एक रेष तयार करायची आणि ती इकडे या फिटिंगच्या साईडला जोडून द्यायची. हा झाला आपला चौथा टक्स. अशा पद्धतीने आपला झाला चौथा टक्स. हा झाला बॅक, हा झाला फ्रंट. आता आपण स्लीव्सचं कटिंग करून घेऊ. इथे स्लीव्सचं कटिंग करण्यासाठी हे फोर फोल्ड केले. आता या कपड्यामध्ये इथे बसणार नाही आहे, इथे आपल्याला जोड द्यावा लागेल. तर आपला आर्महोल किती आला होता, साडेआठ इंच. आर्महोल सोळा होता, त्याच्यामध्ये आपण एक इंच प्लस करून त्याचा निम्मे केला तर झाला साडेआठ इंच. तर आपल्याला घडी किती हवी अशी आहे साडेआठ इंच आणि पुढे जे आपलं पावणे दोन इंचाचं मार्जिन आहे ते, तर त्याच्यासाठी मी इथे आधी जोड लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा मी इथे हे जे जोड होते ते लावून घेतले. त्यानंतर आता आपण इथे बाहीचं कटिंग करून घेऊ. बाही होती आपली नऊ इंचाची, तर त्याच्यामध्ये एक इंच मिळवला अस्तरचं ब्लाऊज असल्यामुळे, तर हे दहा इंच आधीच मी कट करून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर जोड लावून घेतले. तर आता आपण याला इथे साडेतीन इंचावरती बगल कट देऊन घेऊ. त्यानंतर आपला आर्महोलचं मार्किंग येत होतं साडेआठ इंच, इथून साडेआठ इंचावरती मार्किंग करून घ्यायची आणि पुढे जे एक्स्ट्रा आपण मार्जिन घेतलं होतं दोन पावणे दोन तितकं घेऊन घ्यायचं, हे अशा पद्धतीने. त्यानंतर दंडघेर, दंडघेर आहे अकरा इंच, अकराचा मध्य साडेपाच, पुढे पावणे दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन.
हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घेतला. आता आपण बॅक आणि फ्रंटचा आर्महोलचा इथे आकार देऊन घेऊ. इथून सुरू करायचं. हा आपला इथे आर्महोलचा माप आलेला आहे. त्यानंतर हे असं खाली, हा फ्रंटसाठी. अशा प्रकारे हा बॅक आणि फ्रंटसाठी आर्महोलचा आकार झाला. आता हे कट करून घेऊ. हा फ्रंट आर्महोल असल्यामुळे इथे एक कट देऊन घ्यायचा अशा प्रकारे. हे झालं आपले स्लीव्ज बाहीचं कटिंग. त्यानंतर आता आपण क्रॉसपट्टीचं कटिंग करून घेऊ. तर क्रॉसपट्टीचं कटिंग करण्यासाठी हा उरलेला कापड मी इथे घेतला आहे. त्यानंतर आपण क्रॉसपट्टीचं मार्किंग केलं होतं अडीच इंच, तर त्याच्यामध्ये एक इंच मिळवायचा म्हणजे साडेतीन इंच. इथे हा काठ काढून टाकू. हा काठ काढून टाकला. त्यानंतर कमरेचं मार्किंग आहे आपलं, कमर आहे चौतीस, चौतीसचा चौथा साडेआठ, पुढे दोन इंचाचं एक्स्ट्रा मार्जिन, पावणे दोन होतं, दोन घेतलं मी इथे, नंतर थोडंसं कट करता येतं. त्यानंतर इथे अडीच इंचाची पट्टी होती, त्याच्यामध्ये एक इंच मिळवला, साडेतीन, साडेतीन, इथे पण साडेतीन घ्यायचं आणि त्याच्यावरती आपल्याला थोडासा शेप देण्यासाठी पाऊण इंच एक्स्ट्रा घ्यायचं. ही झाली आपली क्रॉसपट्टी, याला आपण कट करून घेऊ. ही क्रॉसपट्टी झाली, ही बाही, हा बॅक पार्ट आणि हा फ्रंट पार्ट. अशा प्रकारे हे सदोतीस मापाचं अपर चेस्ट सदोतीससाठीचं आपण कटिंग तयार केलेलं आहे. आता तर अशा पद्धतीने हे आपलं फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग इथे करून तयार झालेलं आहे. या पद्धतीने ब्लाऊज कटिंग केल्याच्यानंतर ब्लाऊज खूप सुंदर बसतो फिटिंगला, एकदा तुम्ही ट्राय करून बघा. तर चला मग, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.